शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार व महायुतीचे अधिकृत उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्वच गावांमध्ये प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत असून शिर्डी लोकसभा मतदारसंघातील जवळपास सर्वच आजी माजी आमदारांनी खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विजयासाठी कंबर कसली असल्याचं चित्र आहे कोपरगाव तालुक्यातील आमदार आशुतोष काळे यांनी याआधीच प्रचारात पुढाकार घेतला असून माजी आमदार स्नेहलता कोल्हे नाराजी असल्याने प्रचार सभांमध्ये युवा नेते विवेक कोल्हे आणि स्नेहलता कोल्हे यांची अनुपस्थिती प्रकर्षाने जाणवली मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिर्डी दौऱ्यात माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांच्याशी सकारात्मक चर्चा करत त्यांची नाराजी दूर केली होती आणि त्याचवेळी कोल्हे यांनी खासदार लोखंडे यांच्या प्रचारात आमचे कार्यकर्ते ताकदीनं सहभागी होतील असा शब्द देत जो शब्द दिला तो दिला असं म्हणत कधी दगाफटका होणार नाही असा विश्वास दिला आणि होता आणि तो शब्द आज पूर्ण झाल्याचं दिसून आलं कोपरगाव तालुक्यातील चांदे कसारे घारी भागात खासदार सदाशिव लोखंडे प्रचार दौऱ्यासाठी गेले असता काळे कोल्हे गटातील कार्यकर्ते आपले राजकीय जोडे बाजूला ठेवत लोखंडे यांच्या प्रचारासाठी एक दिलानं एकत्र आल्याचं दिसून आलं यावेळी चांदे कसारे येथील प्रचार सभेत सर्वांनी एक दिलानं काम करत पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचा निर्धार यावेळी महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी केलाय पक्षीय उमेदवारासाठी कार्यकर्ते निश्चित ताकदीने पळतील आमचा कोले परिवाराचा स्वभाव एक आणि ओठातेक अधिक असा कधीही नाही जो शब्द दिला तो दिला आणि त्या पद्धतीने कार्यकर्ते सुद्धा स्वर्गीय कोल्हे साहेबांच्या विचारांनी घडलेले असल्यामुळे ते कधीही दगा फटका किंवा कोणाच्या पाठीत खंजीर खुपसणं अशा भावनेचे नाही त्यामुळे निश्चित फडणवीस साहेबांचा आमच्या कोले परिवारावर प्रचंड विश्वास किंवा पोचले नाही हा एक भाग सोडला तर त्यांचं काम पद्धत कमी बोलणं जास्त काम करणं प्रयत्न असेल आपल्या मार्केट हे दिलेले त्याच्यात हा प्रत्येक गावामध्ये त्यांनी आपल्याला दिलेले आहे काही रस्त्याचे काम केलेले आहेत काही लोकांना त्यांनी समाज मंदिरासाठी किंवा शेअरसाठी पैसे दिलेले आहेत आम्ही मुळातच भाजपचे आहोत आणि तुम्ही भाजप बरोबर आहात तुम्ही आमच्या गटाच्या वतीन निश्चिंत राहत आहे आम्ही व्यक्तिगत प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचू दरवाजापर्यंत जाऊ तुमच्यासाठी माझ्यावर माणूस मंदिरामध्ये तुम्हाला शब्द घेत असेल माणसाने रामाचं मंदिर केलं या राष्ट्रामध्ये त्याच्याशी आम्ही साडेसात लाख लाखाची खोल आजपर्यंत सप्त सिंधू आणि अखंड हिंदुस्थानचं स्वप्न या राजा शिवछत्रपतींनी बघितलं होत त्यांचं स्वप्न आज कुठं साकार केलं आणि सत्तर वर्षाचा स्वतंत्र भारतामध्ये एकाही पंतप्रधानाची मानसिकता झालेली की डोक्यावर गीता आणि अयोध्येमध्ये राम मंदिर हा विचार कधीच कोणी केला नाही शेतीमालाचे के भाव अर्थव्यवस्था विकाणानुपत असत आणि गेली दहा वर्ष आधारभूत दिल्या आडत बंद केली शेतकऱ्याला सहा हजार रुपये त्याच्या खात्यामध्ये येतात